नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे marathi बालभारतीतील वर्ग दुसरा या पुस्तकातील सशाचे कान झालेत लांब हा एक पाठ. जर तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, मी या पाठाच्या शेवटी तुम्हाला पाठातील काही प्रश्न विचारणार आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही नक्की द्या. त्यासाठी तुम्हाला वारंवार हा व्हिडिओ पाहावा लागेल आणि प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. पांढरा पांढरा ससा देवाजवळ राहायचा, हरणाच्या रथातून फिरायचा, इवल्या इवल्या कानाचा आणि गुंजासारख्या डोळ्याचा. एकदा देवाने सशाला बोलवले आणि त्याला काम सांगितले. नारद बसले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशाने ऐकले नारळ पडले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. ससा धांदरट ससा खूप जोरात पळाला आणि एकदाचा बागेत आला. नारळ तर झाडाला, ते लागायचे कसे हाताला. नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना. ससा बसला रडत, देव आला बागेत. देवाने विचारले, ससेराव ससेराव का रडता, नारळाच्या झाडाआड का दडता? ससा म्हणाला, नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना, नारळ कसा आणू? देव म्हणाला, मी बोलावले नारदाला आणि तू ऐकलेस नारळाला. ऐकत नाहीस नीट थांब, कान तुझे करतो लांब. देवाने ओढले सशाचे कान, तेव्हापासून ते झालेत लांब. तर या पाठातील प्रश्न आहेत. नंबर 1, देवाने सशाला कोणते काम सांगितले? नंबर 2, ते काम त्याला का करता आले नाही? नंबर 3, सशाचे कान लांब कसे झाले? तर या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, म्हणजे आपल्यालाही आपल्या बालपणीच्या आठवणी एन्जॉय करायला मिळेल. नमस्कार.